नमस्कार.
नमस्कार.
मानवी जीवन ईश्वरमय व्हावे या आजच्या भागामध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. आज एक नवीन प्रश्न आला आहे, तो आपण आज समजून घेऊया.
आज नवीन प्रश्न असा आहे की सगुण आणि निर्गुण उपासनेत फरक काय आहे आणि याच्यात कोणती श्रेष्ठ आहे का, याचे उत्तर मला अपेक्षित आहे.
बर, उपासना सगुण आणि निर्गुण ह्याच्यात फरक काय आहे? तर आपल्याला म्हणजे शब्द ऐकून माहिती असतात की सगुण उपासना आणि निर्गुण उपासना, पण सगुण काय आणि निर्गुण काय आपल्याला कन्फ्युजन असतं. सगुण म्हणजे आपण जे काय प्रतिभा म्हणा किंवा मूर्ती म्हणा किंवा फोटोमध्ये जी काय उपासना करतो पाहिजे, हां, म्हणजे ज्यावेळेला आपल्याला देवाची आपल्याला समोर मूर्ती दिसेल त्यावेळेला आपल्याला समाधान होतं आणि आपण त्याची पूजा करतो.
समोर काहीतरी एखादी विशिष्ट गोष्ट पाहिजे.
कारण काही मानाची अवस्था अशी असते की त्याला बघितल्याशिवाय समाधान नाही होत. सगुण आणि निर्गुण ह्या ज्या काही उपासना पद्धती आहेत त्याच्यामध्ये आपल्याला माहिती आहे की सगुण उपासना ही सर्वाधिक आपण त्याचा वापर करत असतो.
हो.
पण आता काही जण निर्गुण उपासक असतात किंवा त्याच्याबद्दलही सांगतात, पण आपल्याला त्याबद्दलची माहिती नसते, ते आपण आज जरा समजून घेऊया. प्रत्यक्षात ईश्वर हे तत्व कसं आहे, ते निर्गुण निराकारी आहे.
हो.
ते सगुण साकार स्वरूपात आपल्याला आवाहनित करावं लागतं, तर मग आपल्याला प्रपंचात त्याचा वापर म्हणा किंवा आपल्याला आपल्या जीवनामध्ये त्याचा उपयोग करून घेता येतो.
हो, बरोबर.
तत्व आहे निर्गुण निराकारी, परंतु ते सगुण साकार स्वरूपात पूजा अर्चा करण्याकरता म्हणजे आपल्या ह्या वेदकाळापासून त्याची अशी एक पद्धत हे करून दिली की त्याला एक मूर्तीमध्ये त्याला स्थान द्यायचं किंवा फोटोमध्ये, प्रतिमेमध्ये, अशा स्वरूपात त्या शक्तीची आपण उपासक त्याची पूजा अर्चा आपल्याकडे ही पद्धत सांगितली आहे.
हां. हां. उपासक.
खरं म्हणजे तत्व आहे निर्गुण, निराकारी आहे, आकाररहित आहे ते.
हं.
पण इथं काय होतं की देह हा जो आहे, हे जे काही व्यक्त प्रकृती आपण अनेक विषय समजून घेतोय की हे व्यक्त अवस्था आहे, प्रत्यक्षात आपलं साक्षीभाव तो कसा आहे, तो निर्गुण निराकारीच आहे.
हं. हं.
इव्हन तेवढं कशाला, आपलं जे विचार मन ज्याला आपण सूक्ष्म देह म्हणतो तो सुद्धा निराकारीच आहे. प्रत्यक्षात त्याला काही आकार नाही. आपल्याला मन दाखव म्हणजे दाखवता येत नाही, स्थूल देह मात्र दाखवता येतो, परंतु मन, विचार, कल्पना, भावना ह्या ज्या काही गोष्टी आहेत आकाररहित आहेत.
हां. हे सगळे आकारहीन याचे. हां.
परंतु त्याला काहीतरी साकार करावं लागतं, साकारित असं काहीतरी त्याला माध्यम द्यावं लागतं, तेव्हा ते कार्य करू शकतं.
हं.
म्हणून त्याला देहाची गरज आहे.
म्हणजे आपलं मन मन मानतं ते की समाधान होतं मला की आहे काहीतरी आपण याच्यात.
हां, आहे काहीतरी.
हां.
मग आता त्या मनाला जसं आपण समजून घेतोय की आपल्याला कर्मातून मुक्त होण्याकरता देहाची गरज आहे, म्हणून आपण देह प्राप्त केला आहे.
हो.
मग आता त्या देहात म्हणजे त्या देह माध्यमातून कर्मातून मुक्त होताना त्याला परमेश्वराची, सद्गुरूंच्या कृपेची पण गरज असते.
हो.
तो परमेश्वर तो आहे निर्गुण निराकारी, मग कृपेची तरी गरज आहे.
हो.
मग मग त्या निर्गुण निराकारी तत्वाला कृपा आपल्या देह माध्यमात धारण होण्याकरता त्याला काहीतरी माध्यम द्यावं लागतं.
हो.
त्याच्याकरता आपण ज्याला म्हणतो फोटो म्हणतो किंवा या प्रतिमा म्हणतो किंवा या मूर्तीच्या माध्यमातून आपण भक्तिभावाने पूजा अर्चा केल्यानंतर ती शक्ती आपल्याकडे प्रवाहित होऊन आपल्या काहीतरी जीवनामध्ये आपल्याला काही सुखशांती समाधानाची जी गरज आहे ती साध्य होती किंवा ती व्हावी म्हणून त्याची योजना वेदकालापासून ऋषीमुनींनी ती निर्माण करून ठेवलेली आहे.
हो.
ॲक्च्युली फोटो आणि प्रतिमा किंवा ज्याचं प्रतीक म्हणतो किंवा आपण त्याला मूर्ती म्हणतो, हे एक माध्यम आहे. इथं गोंधळ जरासा काय होतो, आपण सद्गुरू आपल्याला नेहमी सुरुवातीला आपल्याला एक काहीतरी प्रतिमा देतात की त्याला एक आपल्याला एक माध्यम देतात की ह्या माध्यमातून तू त्या मूळ तत्वाला कनेक्ट करून घे.
समोर, हां, बरोबर.
परंतु त्या माध्यमाशी एकरूप हो होण्या अगोदर हे लक्षात घे की ती शक्ती आहे आणि ती आहे निर्गुण निराकारी.
हं.
म्हणजे जसं आपण म्हणतो की गुरु गुरु ही शक्ती आहे, ती व्यक्ती नाही आहे. आपल्याला त्या शक्तीला जोडून घ्यायचं आहे. म्हणून वंदनीय दादाने ज्यावेळेला साधना सिद्ध केली त्यावेळेला ते म्हणाले की व्यक्ती हे प्रधान नका ठेवू, शक्ती हे प्रधान आहे.
हं.
तर तुम्हाला शक्तीची जोड करून दिली आहे साधनेच्या माध्यमातून. परंतु आपण एकदम डायरेक्ट शक्तीला म्हणजे कुठं आहे ती शक्ती असा प्रश्न येतो. कारण मन हे आपल्याला माध्यम आपल्याला घ्यावं लागतं की जेणेकरून त्याच्या माध्यमातून त्या शक्तीला जोडून घ्यायचं आहे.
हां.
परंतु मनाला मनाला काहीतरी एक माध्यम लागतं, शक्तीला डायरेक्ट जोडून घेऊ शकत नाही, म्हणून त्याला सद्गुरूंचा फोटो किंवा देवाची मूर्ती असं माध्यम लागतं. मग आता हे माध्यमाच्या माध्यमातून ज्यावेळेला आपण त्या शक्तीला आव्हान करतो म्हणा किंवा त्या शक्तीशी जोडून घेतो, तिथं सगळ्यात एक गोंधळ काय होतो की आपलं मन ते जे माध्यम आहे त्या माध्यमाच्या आकारात अडकतं.
हां.
हे खूप बऱ्याच लोकांना माहिती नसतं.
हां.
सद्गुरू आपल्याला सांगत असतात, परंतु आपण तिकडं नकळतपणे दुर्लक्ष होतो की आपण त्या काय तो आकार जो आहे त्या मूर्तीचा आकार असू दे किंवा
नाही, अमुक व्यक्तीचा हा चेहरा वगैरे आपण म्हणजे म्हणतो की हा चेहरा हा हा कृष्ण आहे, हा राम असं.
हां हा असाच आहे, करेक्ट. जसा श्रीकृष्ण आहे, राम आहे, मारुती, आपण फोटो जसा बघितला असतो तसं त्याला जोडायला जातो आणि तो तसाच असेल अशी आपली कल्पना असते.
हां. हां. हां, असं कल्पना असते.
प्रत्यक्षात ह्या सगळ्या शक्त्या आहेत.
हां.
आपल्याला माहिती असतं की हे सगळं शक्ती स्वरूप आहे, पण त्याला काहीतरी नाव आपण दिलं आहे आणि त्याच्याकरता काहीतरी ऋषीमुनींनी त्याला आव्हान करण्याची काहीतरी पद्धत, जसं वेदातील मंत्र आहे त्या मंत्राच्या माध्यमातून त्या शक्तीला आव्हान करायचं आहे.
हां. हां.
आपल्याला माहिती आहे सर्वप्रथम वेदवैदिक मार्गामध्ये या शक्त्यांना आव्हान करण्याकरता म्हणजे शक्त्या म्हणजे कुठल्या पाच तत्व आहेत, पृथ्वी, आप, तेज, वायू, आकाश.
हां.
ह्या पाचच तत्व, हीच पाच तत्व ती प्रत्यक्ष डोळ्याला दिसत नाहीत, परंतु ती सूक्ष्म स्वरूपात वातावरणात आहेत आणि त्याचंच हे सारं विश्व बनलेलं आहे.
मग त्यांच्यात शक्ती असते का?
तीच शक्ती, त्या शक्तीला, त्या शक्तीची आपल्या जीवनात
हां. म्हणजे मी मी आराधना समजा एखाद्या ह्याची केली तर समजा मी आता वायू वायू म्हणजे जसं मारुती आपण आपण घेतो आणि मग ते
हां हां वायुस्तुती आहे, हां वायुस्तुती, करेक्ट करेक्ट. मग ती वायुस्तुती म्हणजे वायुतत्वाला आव्हान करायचं आहे.
हां.
मग अशा स्वरूपात ह्या वेगवेगळ्या तत्वांना आव्हान करण्याचं तंत्र आणि तो मंत्र ह्या वेदांमध्ये आहे, म्हणून तर ऋषीमुनींनी ती सांगड घालून दिली आपल्याला की त्या शक्त्यांना आव्हान करायचं आहे. परंतु मग नुसतीच ती शक्ती आली तर पूर्वीच्या काळी होम हवन यज्ञ करायचे, त्यावेळेला त्या शक्तीला आव्हान केलं जायचं आणि मग ती शक्ती आपल्या घरी यायची, मग त्याला काहीतरी स्थान द्यायचं.
हो, आवाहन करायचं. हां.
अजूनही आपण घरात होम हवन यज्ञ काही लोक करत असतात, परंतु मूळ जे तत्व आहे ते निर्गुण निराकारीच आहे, हे आपण काही काळानंतर विसरतो, आपण त्या आकारामध्ये अडकतो.
हं.
म्हणून सद्गुरू म्हणतात त्या आकारात अडकू नका.
हां.
तो राम आता फोटो जसा आहे तसाच आता नाही आहे, किंवा तो श्रीकृष्ण तो फोटो जसा दिसतो तसा तो आता नाही आहे.
कोणतंही असू शकतं. म्हणजे आपण आता म्हणतो ना तसं ए आयनी तुम्ही एखादी व्यक्त केलं स आणि मी व्यक्त केलं तर तुमच्या दोघांचं, माझा आणि तुमचा जो फोटो किंवा म्हणा ते दिसेल ते वेगवेगळंच असणार आहे.
हां, तो वेगवेगळं येणार आहे, वेगवेगळं येणार आहे. तर बॅकग्राऊंडला आपल्याला हे माहिती पाहिजे की आपण त्या शक्तीला आपण जोडून घ्यायचं आहे, त्या शक्तीशी अनुसंधान साधायचं आहे.
हां.
ती शक्तीचाच अंश आपल्यामध्ये आत्मा म्हणून आहे, त्याची की तो कमतरता आहे, म्हणजे तो आत्मा म्हणजे ज्याला कॉन्शियसनेस लेवल म्हणतात ती कमी आहे, आत्मिक शक्ती आपल्याकडे कमी आहे, ती ज्या वातावरणातल्या सूक्ष्म तत्वाकडे ती जास्ती आहे, म्हणून त्या शक्तीला आव्हान करून आपली आत्मिक शक्ती वाढवायची आहे.
हं. हां.
हे साधं एक तंत्र आहे.
हं.
आपल्याला ह्या देवदेवतांची गरज का आहे किंवा सद्गुरूंची गरज का आहे, तर त्यांच्याकडे असलेली एनर्जी आपल्याला पाहिजे, कारण आपली आत्मिक शक्ती कमी आहे. आपली जोपर्यंत वाढणार नाही तोपर्यंत आपली आणि त्याची ती एकरूप होण्याकरता आपली वाढायला पाहिजे.
एकरूप होणार नाही. बरं.
म्हणजे थोडक्यात ते सूक्ष्म तत्वच आहे जे आपल्यामध्ये पण आहे, फक्त आपल्यामध्ये ती कमतरता आहे, ती भरून काढायची आहे.
हं. हं.
मग आता इथं होतं काय की सगुण उपासनेमध्ये ज्यावेळेला आपण एका फोटोत म्हणा किंवा त्या आकारामध्ये ज्यावेळेला अडकतो त्यावेळेला मग होतं कसं की आपल्याला त्या देवाची आठवण आल्यानंतर त्या देवाचीच मूर्ती आपल्या डोळ्यासमोर यायला लागते.
अडकतो. ती हां, ती कल्पनेतून तीच.
आणि आपल्याला आपण बऱ्याचदा म्हणतो की आपण अमुक अमुक ठिकाणी अमुक अमुक देवळात गेल्यानंतर मला बरं वाटतं, म्हणजे नकळतपणे त्या मनाची अवस्था अशी झाली असते की ते तिथं गेल्यानंतरच ते आहे असं वाटतं.
हां. हां.
खरं म्हणजे ती तिथंच आहे का, देवळातच आहे का? आपण तर आपल्याला माहिती असतं की देव हा सगळीकडेच आहे, सर्वव्याप्त आहे, म्हणून आपल्याला हां हां
पण तो एक थोडं थोडंसं एक प्रश्न विचारतो मला तुम्ही. एखाद्या देवळात तुम्ही गेला आणि मी गेलो आणि असे दहा जण गेले तर कोणाला म्हणजे वाईट वाटत नाही कोणाला, वाटतं चांगलं, पण मला जितकं मनापासून वाटेल तेवढं तुम्हाला वाटेल असं नाही.
हां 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 हां
म्हणजे कारण मी मी माझे मला आता पुढचं असं विचारतं आहे की मग माझ्या लहरी तरंग माझ्याभोवती माझेच स्वतःचे असणारे आणि तिथले ते एकमेकांशी जास्त जुळतात आणि तुमच्यात कमी जुळतात का?
हां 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 असं पण असतं. कारण ह्यालाच नकळतपणे आपण माइंड सायकोलॉजी म्हणतो.
हो.
कारण मी तशा प्रकारच्या त्या देवतेच्या त्या मूर्तीला जोडून घेतलंय मनाच्या अवस्थेमध्ये, त्यामुळे मला तिथं गेल्यानंतर मला बरं वाटतं, कारण मनाला पटतं की हां मी आपला अमुक अमुक देवळात मी आलो म्हणजे तो माझा देव आहे, माझा इष्टदेव म्हणतो आपण, माझा इष्टदेव म्हणतो, म्हणून मला तिथं गेल्यानंतरच बरं वाटतं.
हां. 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 बरोबर.
म्हणून ते आपण त्या व्हायब्रेशनच्या स्वरूपामध्ये, कारण शेवटी असं आहे ना, आपलं माइंड हे फार विलक्षण आहे, म्हणून माइंडचा अभ्यास जेवढा करू तेवढा कमीच आहे, कारण ते एका फ्रिक्वेन्सीला ट्यूनअप करून घेतं.
हां.
म्हणजे उदाहरणार्थ मी एका गणपतीला म्हणा किंवा एखाद्या मारुतीला तो माझा इष्टदेव आहे म्हणून ज्यावेळेला ट्यूनअप करून घेतो त्यावेळेला दुसरीकडे गेल्यानंतर त्याला तेवढं समाधान मिळत नाही जेवढं मला मारुतीच्या देवळात गेल्या किंवा गणपतीच्या देवळात गेल्यावर किंवा शंकराच्या देवळात गेल्यानंतर, कारण तो माझा इष्ट आहे असं माझ्या मनाने तो मनोनिग्रह झालेला असतो माझा.
हां. हां. हां.
मग त्यामुळे तुम्ही म्हणता ते बरोबर आहे की असं प्रत्येकाच्या ठिकाणी प्रत्येकाला आपापला जो इष्टदेव आहे तो नवसाला पावणारा वगैरे आपण म्हणत असतो की बाबा तिथंच मला बरं वाटतं, असं सगळं हे होत असतं आणि हे स्वाभाविक पण आहे, कारण ती मनाची अवस्था आहे.
हो. हं.
परंतु इथं मागं सत्य म्हणून जे काही आहे ना, आपण आध्यात्मिक विषय आता थोडं वरच्या अवस्थेचे समजून घेतोय.
हां.
सत्य काय आहे तर मूळ शक्ती, ज्याला आपण ईश्वर ब्रह्म म्हटलेलं आहे, ते एकच सत्य आहे आणि ते एकच आहे, एकच आहे ते.
हां. हां.
मग ते एकच आहे म्हटल्यानंतर एकच आहे आणि निर निर्गुण निराकारी पण आहे. तर तो एकच आहे आणि निर्गुण निराकारी पण आहे, ह्याचा अर्थ आपल्याला डायरेक्ट कनेक्शन त्याच्याशी करून घ्यायचं आहे. फक्त हे आपण आकार जे देतो ना मध्ये, तिथं नकळतपणे माइंड आडवं येतं मध्ये.
हां.
म्हणून सद्गुरू काय म्हणतात की ठीक आहे, सुरुवातीला तुम्ही सगुण साकार ह्याच्या माध्यमातूनच आपण पूजा अर्चा करायला लागणार आणि अशी सांगड घालून दिलेली आहे ते एकदमच योग्य आहे, परंतु हळूहळू हळू तुम्हाला निर्गुणाकडे जाता यायला पाहिजे.
हां.
सगुणातून सुरुवात आहे आणि निर्गुणात अंत आहे. अंत म्हटल्यापेक्षा पूर्णत्व आहे.
हां, पूर्ण बरोबर.
सगुण सगुणातनंच सुरुवात आहे परंतु निर्गुणात पूर्णत्व आहे.
तुम्ही ब्रह्मापर्यंत तिथे पोचतो आपण ब्रह्मतत्वापर्यंत.
मूळ अवस्थेपर्यंत पोहोचायचं आहे. हां, आपण आता डायरेक्टली ब्रह्मतत्वापर्यंत डायरेक्टली जाता येत नाही, म्हणून आपल्याला काहीतरी पूजा अर्चा साधनेच्या माध्यमातून हळूहळू देहाच्या ठिकाणी शुद्धत्व प्राप्त करत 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 मनाची अवस्था विकसित करत करत आपल्याला मूळ अवस्थेशी एकरूप व्हायचं आहे.
हं.
पण त्याच्याकरता ह्या साधन माध्यमाचा, ह्या पूजा अर्चा पद्धतीच्या वेगवेगळे प्रकार, वेगवेगळे देव, त्याच्या व्हायब्रेशन्स आणि त्याला आपल्या माइंड सायकॉलॉजीप्रमाणे आपलं माइंड त्याला कनेक्ट करणं, अनेक गोष्टी त्याच्यामध्ये मध्ये येतात.
हां. हां. हां.
सद्गुरू काय म्हणतात, जो जागरूक साधक असतो तो मुळाशी जातो. मुळाशी म्हणजे काय, मूळ काय आहे, निर्गुण निराकारी.
निर्गुण निराकार.
हां, सगुणातून सुरुवात आहे आणि निर्गुणात शेवट आहे.
<chuckles> म्हणजे मला असं थोडंसं आपलं गमतीने वाटतं की समजा मी एका देवळात बनावं खूप छान वाटतं सुरुवात सुरुवातीला, मग हळूहळू माझ्या तिथली मूर्ती डोळ्यासमोर असते.
हां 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 हां
ती मूर्ती आता मी समजा ते देवळात गेलो नाही, वेळ नाही झाला किंवा कोणत्याही कारणाने गेलो नाही, तर मला मी समजा घरी असेल मी प्रार्थना केली म्हणा किंवा आणखी साधना केली तर मला तिथंसुद्धा ते बरं वाटायला पाहिजे, तेव्हा मी निर्गुणावस्थेकडे जायला सुरुवात झाली माझी.
हां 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 हो हो एकदम बरोबर आहे.
हां.
तर आता मी साईनाथांचा भक्त आहे, परंतु साईनाथ ही अवस्था की जशी आपण त्या फोटोत किंवा चित्रात बघतो तशी नाही आहे आता.
हां. तसे नाही.
परंतु सुरुवातीला फोटो ठेवून पूजा करायला सांगितली किंवा आ हे आपले साईनाथ महाराज, कारण मला सुरुवातीला साईनाथ महाराज म्हणजे कोण हे आपल्याला माहिती पाहिजेत की, म्हणून ती सुरुवात आहे.
हो. हां.
परंतु ते तत्व आहे निर्गुण निराकारी, म्हणून आपल्याला कृपा, आपल्याला म्हणतो की आपल्याला कृपा प्राप्त झाली आणि मग आपण बाबांच्या आशीर्वादानं अमुक अमुक माझ्या जीवनात चांगलं काहीतरी घडलं असं आपण ज्यावेळेला म्हणतो त्यावेळेला ते प्रत्यक्षात आले असतात का? परंतु ते आहे तसा भास होतो, म्हणजे आपल्याला जाणवतं की ती शक्ती आपल्या अवतीभोवती आहे, पण ती शक्ती आहे निर्गुण निराकारी.
हं.
म्हणजे हिथंच आपल्याला खरं म्हणजे कळायला पाहिजे की साईनाथ महाराज किंवा आपले जे कोणी इष्ट देवदेवता आहेत त्या सगळ्या निर्गुण निराकारीच तत्व आहे. आपल्याला म्हणतो की आपण काहीतरी साधना करताना किंवा आपण पूजा करताना मला त्या शक्तीचा अनुभव आला म्हणतो आपण, तो अनुभव असतो फक्त, दृश्य काही नसतं, हाताला काही लागत नाही, डोळ्याला काही दिसत नाही, परंतु काहीतरी अनुभूती येते.
हं. हं.
ह्याचा अर्थ हां, कारण ह्याचा अर्थच ते निर्गुण निराकारी तत्व आहे.
आतून ती आतून येते ना. हं.
मग एवढी ओळख भास असते म्हणतात सद्गुरू की ते निर्गुण निराकारीच तत्व आणि ते वैश्विक आहे. असं नाही की अमुक अमुक एका ठिकाणीच आहे असंही नाही आहे.
नाही अशी
त्यावर नुसता हात जोडला तरीसुद्धा तो तिथपर्यंत पोचतो, असं जे आपल्याला हां एक्झॅक्टली.
हो, सर्व देव नमस्कारा केशम प्रति गच्छती तसं आपण म्हणतो तसं आहे ते.
मग हे जर का आपण नीट समजून घेऊन आपण आपली साधना सुरू केली तर नक्की त्या मूळ तत्वाशी सहज आणि लवकर एकरूप होता येईल असं सद्गुरू सांगतात.
हं.
ते विषय सांगण्याचा उद्देश तोच आहे की आपण बऱ्याचदा काय होतं की आपल्याला ते त्या मूर्तीत म्हणजे ती मूर्ती जरी आपली ती मूर्ती गुंततो आपलं, कारण मन आपलं अडक अडकवतं तिथं.
गुंतून पडतो. हां.
ह्याच्यात आपला वैयक्तिक दोष नाही आहे, त्या तो मन आपल्याला तशा प्रकारे अडकवतो तिथं की बाबा बघ त्या मूर्तीचा जरी रंग बदलला तरीसुद्धा आपल्याला चालत नाही. जसं आपण गणपती आणतो ते एका ठराविक आकाराच्या गणपतीची आपल्याला पूजा असते करायची पद सवय असते, पण समजा एखाद्या वर्षी जरा मोठा किंवा लहान आणला तर आपल्याला चालत नाही.
हां. लहानच्या मोठा आला तर नाही नाही हा कशाला आणला.
नाही नाही हा फारच लहान आहे म्हणतो आपण, जरा आपल्याला कसा मोठ्याची सवय आहे.
हो, फार मोठा आहे.
ह्याचा अर्थ ती माइंड सायकोलॉजी झाली की नाही.
हां.
हां, इथंच आपल्याला कळतं. जे म्हणजे म्हणून आपण नेहमी म्हणतो की मूर्ती लहान कीर्ती महान म्हणतो.
नाही, अजून निर्गुणाकडे आपण पा आलो नाही, पूर्ण आपण पूर्णपणे सगुणातच अडकलेलो आहे.
हां, अडकलेला असतो. आपण म्हणतो मूर्ती लहान कीर्ती महान आहे म्हणत असतो.
हां.
ह्याचा अर्थ जेवढी लहान तेवढी कीर्ती महान आहे.
महाराज ते.
तो किती लहान, ते अणू एवढी लहान तेवढी आणखीन कीर्ती महान.
हो.
हे आपल्याला आता विज्ञान सुद्धा सांगतं. अणू केवढा आहे दिसत पण नाही डोळ्याला, इतका बारीक आहे, पण त्याचा स्फोट केल्यानंतर केवढा प्रचंड ऊर्जा निघते.
हो ना.
ह्याचा अर्थ ते जेवढी सूक्ष्म तेवढी त्याच्यामध्ये एनर्जी, हे आपल्याला कळत असतं.
हं.
म्हणून आपण ज्यावेळेला साधक ज्यावेळेला आपण साधना करतो किंवा आपण जी काही उपासना असती ती त्याच्यापर्यंत लवकर पोचण्याकरता ते निर्गुण तत्व आहे ना, ते आपल्या ठिकाणी लवकरात लवकर जागृत आपण केलं ना की ते सर्वव्याप्त आहे आणि ते सहज उपलब्ध आहे हे आपल्याला कळतं. कारण ते लांब नाही आहे, ते आतच आहे. सगळ्यात महत्त्वाचा विषय आपण आता अद्वैत वेदांताचे सुद्धा बरेच भाग ऐकले, त्याच्यामध्ये आपण महत्त्वाचा विषय काय समजून घेतला की साक्षी अनुभवणारा जो कोणी आहे तो आपणच आहोत.
हो,
ते तत्व आतच आहे, परंतु आपण देहाला मी म्हणतो, मन विचार बुद्धी ह्याला बॉडी माइंड कॉम्प्लेक्स म्हटलं, ह्याला आपण मी म्हणत असल्यामुळे मला काहीतरी पाहिजे आणि अशा पद्धतीने आपण जीवन जगत असतो.
हां.
परंतु ते तत्व आत आहे की तेच तर प्रधान आहे. परंतु ते त्याच्याभोवती कर्माचा विळखा म्हणा किंवा ऋणानुबंधाचे काही वलय एवढे वाढलेले आहेत की ते असूनसुद्धा त्याचं अस्तित्व आपल्याला लक्षात येत नाही. म्हणून आपल्याला उपासना करायलाही सद्गुरू शिकवत असतात, साधना करायला शिकवत असतात की जेणेकरून नको असलेले विषय दूर गेले की ते आतलं जे तत्व आहे, जे प्रधान तत्व आहे ते जागरूक होतं. आणि मग ते जसजसं जागृत होत जाईल तसं वातावरणात असलेलं आणि आंतरिक अवस्थेतलं सगळं एकच आहे असं लक्षात येतं. एकच आहे परंतु अनेक म्हणून ते व्यक्त झालेलं आहे. मग त्या मूळ अवस्थेशी एकरूप होण्याकरता सगुणातून निर्गुणात जाणं हे सगळ्यात महत्त्वाचं असं सद्गुरू सांगतात. मग ते का आहे समजावं म्हणूनच हे सांगण्याचा खटाटोप आहे.
आता मग तुम्ही जे आपला तो प्रश्न आहे, आता मी त्या पुन्हा प्रश्नाकडे येतो.
हां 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 हां
आता तुम्ही बोला त्याच्यावरनं माझा आपला अंदाज बांधला मी की निर्गुण उपासना ही सगुणपेक्षा श्रेष्ठ आहे आता.
हां हां तर निर्गुण उपासना ही श्रेष्ठ म्हटलेली आहे, पण आपल्याला निर्गुण डायरेक्टली उपासना करायला अवघड जातं म्हणून सगुणातनं सुरुवात आहे, परंतु ती सुरुवात आहे, तो शेवट नाही आहे.
हां. हो बरोबर ते. हो हो.
तर आपण काय होतं, आपण तिथंच अडकून राहतो. म्हणून सद्गुरू आपल्याला सांगतात अरे तू सगुणातून बाहेर आहे आणि निर्गुण जे तत्व आहे ना तेच सर्वत्र सर्वव्याप्त आहे.
पण सगुणातून निर्गुणमध्ये जायलाच पाहिजे का? म्हणजे असं माझा विचार.
कसं होतं ना, तो जातोच, जायलाच पाहिजे असं नाही आहे, तो जातोच आणि जा गेल्यामुळेच त्याचा त्याला पूर्णत्व प्राप्त होतं.
हां. हां.
जोपर्यंत तो अलीकडे आहे तोपर्यंत द्वैतात आहे तो. ज्यावेळेला सगुण आहे त्यावेळेला द्वैत आहे. बघा कसे विषय लगेच यायला लागतात.
हां. हो.
जोपर्यंत सगुण आहे तोपर्यंत द्वैत आहे, निर्गुण झालं की अद्वैत होतं, एकच आहे असं लक्षात येतं की ते तत्व बाहेर जे आहे वैश्विक जे जे निर्गुण निराकारी तत्व आहे तेच तत्व आपल्यामध्ये साक्षी म्हणून आहे.
अद्वैत होतं. हां.
म्हणजे ते आणि मी भिन्न नाही आहे हे कळतं, तिथं अद्वैत निर्माण होतं. जोपर्यंत ते आपण सगुणात आहे तोपर्यंत द्वैत आहे. त्यामुळे तो देव आणि मी मनुष्य कोणीतरी एक वेगळा की मला त्या देवाकडनं काहीतरी कृपेची गरज आहे आणि मी सा सेवा साधना करणार.
म्हणजे म्हणजे पहिली पायरी की सगुण आहे त्याच्यातून निर्गुणात जाणे.
हां, सगुणात सगुण ही पहिली पायरी आहे आणि मग तिथून निर्गुण निर्गुणात जायचं आहे.
हां.
न निर्गुणामध्ये पूर्णत्व आहे.
हां.
पूर्णत्व म्हणजे काय? अहम ब्रह्मास्मी, म्हणजे मीच ब्रह्म एकच तत्व आहे.
हो तेच म्हणलं आपण सगळं. हो बरं.
हां, तत्वमसी तेच तू आहेस. सगळे हे जे काय महावाक्य आहेत अद्वैत वेदांतातले ती सगळी त्याचाच पूरक आहे, त्याचाच तो विषय पूर्णत्वास नेणार, तोच विषय आहे त्याच्यामध्ये, असा आहे.
ठीक. त्यांनी आता आपल्याला अप्रत्यक्षपणे उत्तर दिलेलं आहे की उपासनेमध्ये श्रेष्ठ कोणती, तुमच्याही लक्षात आलं असेल तर आपण त्यांचे धन्यवाद मानूया की त्यांनी स्पष्ट.
हां हां, धन्यवाद, धन्यवाद.